Dapoli शहरातील काळकाई कोंड इथं नवीन ताजा मटन शॉपचं भव्य उद्घाटन करण्यात आलं. दापोली नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष खालिद रखांगे यांच्या शुभ हस्ते हे उद्घाटन संपन्न झालं. जुबेर दळवी यांचं हे अत्याधुनिक मटण दुकान असून इथं ग्राहकांना नेहमीच ताजं, शुद्ध आणि उच्च प्रतीचं मटण उपलब्ध होईल, असं खालिद रखांगे यांनी फीत कापल्यानंतर आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज दापोली कोंडावरती ताजा मटन शॉप या दुकानाचं उद्घाटन झाला माझ्या हस्ते. त्याच्यासाठी मी प्रथम आमचे गुलजारभाई खतीब व आमचे नजीरभाई आरकाटे A1 teller यांचे मी आभार व्यक्त करतो. त्यांनी मला हा मान सन्मान दिला आणि माझ्या हस्ते आज या दुकानाचं उद्घाटन झाला. विशेष म्हणजे जुबेर दलवी हे या दुकानाचे मालक आहेत आणि ह्या दुकानामध्ये वैशिष्ट्य म्हणजे मटन शॉप अनेक आहेत, पण आपल्याला बोकडाचं मटण दापोलीत बुधवार, शुक्रवार आणि रविवार किंवा मटणची सोय जास्त ह्या आठवड्यात 3 दिवस असायची, पण इतर दिवशी आपल्याला मटण जर घ्यायचं असेल तर अडचण व्हायची. पण ह्या दुकानाच्या माध्यमातून आपल्याला अशी सोय भेटते काय आठवडाभर फक्त सोमवार सोडून आठवड्यात 6 दिवशी आपल्याला मटण उपलब्ध आहे. दापोली कोंडावर प्रॉपर रस्त्याच्या बाजूला वराटकरच्या समोर हे दुकान आहे. तेव्हा आपल्याला जो आता फक्त मटणांसाठी बुधवार, शुक्रवार किंवा रविवारची वाट बघायची गरज नाही. इतर दिवशी पण आपल्याला चांगल्या प्रकारचं मटण उपलब्ध आहे आणि पूर्ण दुकान बघितलं तर आपण एकदम स्वच्छ व एअर कंडिशन दुकान आहे. तेव्हा आपल्या सर्वांना आपल्या माध्यमातून हे सांगतो का ह्या सर्व आपण या सुविधेचा लाभ घ्यावा आणि अल्लाकडे दुवा करतो काय तुमचं दुकान आहे त्याला भरभराटी राहावे आणि हा खूप चालू.
दापोलीकरांसाठी स्वच्छ आणि दर्जेदार मटण उपलब्ध व्हावं यासाठी हे शॉप सुरू करण्यात आलं आहे, असं दळवी कुटुंबियांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर घरपोच सेवा देखील या शॉपच्या माध्यमातून दापोलीमध्ये उपलब्ध होणार आहे.
दापोलीत हे ताजा मटण शॉप हे नवीन सुरू झालेलं आहे. त्यांचे मालक आहेत जुबेर इक्बाल दलवी आणि त्याचप्रमाणे त्यांचे ज्येष्ठ पार्टनर आहेत इलियासभाई. इथं आता आपल्याला बोकडाचं, बकरीचं माफक दरात आपल्याला मटण अवेलेबल आहे. फक्त सोमवार दिवशी बंद राहील, बाकी पाचही दिवशी सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5पर्यंत यावेळेस केव्हाही आपल्याला मटण मिळू शकेल. त्याचप्रमाणे शादी, विवाह, अकिका वगैरे सगळ्यांचे बिल बल्क ऑर्डरसुद्धा आम्ही या ठिकाणी पुरवू शकू. तेव्हा सगळ्यांनी सगळ्यांचा लाभ घ्यावा आणि टायमातला म्हणजे केव्हाही तुमची ऑर्डर जर आली ती आमची घरपोच डिलिव्हरी तुमच्यासाठी राहील. आम्ही होम डिलिव्हरीची पण व्यवस्था इथं केलेली आहे, तर याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा ही विनंती.
मटण, खिमा याबरोबरच या ठिकाणी अंडी देखील उपलब्ध असणार आहेत. उत्कृष्ट सेवा, स्वच्छता, दर्जेदार मटण या तिन्ही गोष्टींची हमी देत ताजा मटण शॉपनं दापोलीत पदार्पण केलं आहे आणि सर्व दापोलीकर त्याला प्रचंड प्रतिसाद देत आहेत.
शेकडो नागरिकांनी या निमित्तानं दळवी परिवारावर शुभेच्छांचा वर्षाव केला. Bureau report, my Kokan, Dapoli.